नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता गुरुवारी आहे कार्तिक अमावस्या. तर आता ही जी अमावस्या आहे तर या अमावस्याला म्हणा किंवा प्रत्येक महिन्याची अमावस्या येत असते तर त्या प्रत्येक महिन्याच्या अमावस्येचं महत्त्व तर वेगवेगळं असतंच. तर कार्तिक अमावस्येच्या दिवशी आपण पितरांना शांती मिळावी यासाठी तर्पण, पिंडदान हे तर करतच असतो प्रत्येक अमावस्याला, पण या अमावस्याला पण करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. तर या दिवशी मग तीर्थ ठिकाणी स्नान करणे किंवा अन्नदान करणे, वस्त्रदान, दीपदान या सगळ्या ज्या दान करण्याचे महत्त्व दिले जाते, म्हणून तुम्ही हे दान अवश्य करायचं आहे. पितरांसाठी काही सेवा, विधी, तर्पण, पिंडदान, कारण की आपल्या पितरांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी तर्पण, पिंडदान हे केले जाते. म्हणून मग आपल्याला काय करायचं आहे, आता प्रत्येकाला ह्या ज्या सेवा आहेत किंवा ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत तर ह्या गोष्टी करणं शक्य होत नाही. त्यामुळे तुम्ही मग या दिवशी अन्नदान म्हणा किंवा वस्त्रदान किंवा इतर वस्तूंचे दान पण तुम्ही करू शकता, कारण की या दिवशी कोणते जरी दान केले तर महादान करण्याचं आपल्याला मग पुण्य हे मिळत असतं. त्याचप्रमाणे मग दिवे लावणे, ज्याला आपण दीपदान असेही म्हणत असतो. तर म्हणून हा दिवस जो आहे तर पौर्णिमा, जी कार्तिक पौर्णिमा अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. त्याचप्रमाणे इतर ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी पण केल्या जातात या पौर्णिमेच्या दिवशी. ज्याचप्रमाणे माता लक्ष्मीची आणि गणेशाची पूजा केली जाते, तर त्याचप्रमाणे आपल्याला ह्या पण सेवा म्हणा किंवा काही उपाय म्हणा करायचे आहे. आता प्रत्येक महिन्यात जी अमावस्या येते, ही जी तिथी असते प्रत्येक महिन्याची, तर त्या प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे वेगवेगळं असतं, हे तर सगळ्यांना माहितीच आहे. आता कार्तिक महिन्यामध्ये जी येणारी अमावस्या आहे तर त्या अमावस्येला अत्यंत महत्त्व दिलं जातं, कारण की हा संपूर्ण महिनाच अत्यंत शुभ मानला जातो. कारण की या महिन्यामध्ये भगवान श्रीहरी भगवानची सेवा केली जाते, ज्यांना आपण भगवान विष्णू पण म्हणत असतो, त्यांची उपासना केली जाते. या अमावस्येला पण असेच एक विशेष महत्त्व दिले जाते. म्हणून मग आपल्याला या अमावस्येच्या दिवशी पण भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची, श्री गणेशाची पण पूजा करायची आहे. तर या दिवशी आपण जी केलेली पूजा आहे किंवा उपवास म्हणा, विशेष फळ आपल्याला मिळत असते. तर कार्तिक अमावस्या सुरू होणार आहे बुधवारी 9:43, तर संपणार आहे गुरुवारी 12:16, म्हणजे गुरुवारी दुपारपर्यंतच अमावस्या आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, आता काही ठिकाणी दहीभात, मुठभर दहीभात ठेवायचा आहे. आता प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही अडचणी, समस्या ह्या असतातच. घरामध्ये इडापिडा असते, नजरबाधा असते, पितृदोष असतो घरामध्ये किंवा घरामध्ये दारिद्र्य असते. तर ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत तर ह्या सगळ्या गोष्टी दूर व्हाव्या, आपल्या 100 पिढ्यांचा पितृदोष नष्ट व्हावा म्हणून आपण बरेच उपाय, आपल्या पूर्वजांची सेवा करत असतो. तर आता तर्पण, पिंडदान आणि श्राद्ध हे पण केलं जातं. त्यापैकीच आपल्याला मुठभर दही भाताचा पण उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, आपल्या घरातील पितृदोष नष्ट व्हावा, पितरांचा आपल्याला आशीर्वाद मिळावा म्हणून अमावस्या हा जो दिवस आहे तर अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. तर हा उपाय कसा करायचा आहे हीच माहिती आपण आज घेणार आहोत. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला तर तुम्हाला हा उपाय समजेल आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर आता आपल्याला दही भाताचा हा जो उपाय आहे तर हा उपाय केल्याने आपल्या 100 पिढ्यांचा पितृदोष तर नष्टच होतो. तर आपल्या घरातील इडापिडा, नजरबाधा, पितृदोष नष्ट होतो. तर आपल्यावरती जे दारिद्र्य आलेले आहे किंवा इतर संकटे असतील ते पण दूर होते. आपल्या घराची प्रगती होते, आपल्या मुलांची भरभरून प्रगती होते. म्हणून आपल्याला हा असा जो उपाय आहे दही भाताचा तर तो अमावस्येच्या दिवशी करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. आता अमावस्या म्हटलं की बऱ्याच जणांना खूप असा घाबरलेला दिवस म्हणजेच की खूप भीतीचा दिवस वाटत असतो. पण अमावस्या हा जो दिवस आहे वाईट दिवस आहे असे म्हटले जाते. परंतु अमावस्या हा वाईट दिवस नाही, तर या दिवशी नकारात्मक शक्तीचा प्रभाव हा इतर दिवसांपेक्षा जास्त असतो आणि म्हणून आपल्याला हा जो दिवस आहे तर हा वाईट वाटत असतो. परंतु खरं तर या दिवशी मग आपण आपल्या घरामध्ये जी असणारी नकारात्मकता, इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य, पितृदोष दूर करण्यासाठी काही जर आपण उपाय केले तर त्याचा प्रभाव लवकर ठरत असतो. तर आपल्याला काय करायचं आहे की आपल्या घरातील जो पितृदोष आहे तर तो दूर करण्यासाठी तर आता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे पितृदोष म्हणजे आता बऱ्याच जणांना, आता प्रत्येकाला माहितीच आहे. आता एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर घरातील म्हणजेच की काही एखादा व्यक्ती आपल्या घरातील अकाली मृत्यू झाला असेल तर त्या व्यक्तीशी संबंधित कुटुंबाला पितृदोषाचा सामना तर करावाच लागतो. आता पितृदोष हा फक्त एका पिढीचा लागत नाही तर तो आपल्याला 3 पिढ्यांचा किंवा मग 7 पिढ्यांचा पितृदोष हा लागत असतो. आता पितृदोष हा पिढ्यानपिढ्या चालू असतो, पण आपल्या घरामध्ये जर अनेक संकटे म्हणा, अडचणी, ज्याप्रमाणे आता आपल्या घरामध्ये एखाद्या व्यक्तीला संतान प्राप्ती होत नसेल किंवा मग जी एखादी जन्माला आलेली संतान म्हणा किंवा मूल बाळ अपंग, मंद वगैरे जन्माला येत असेल किंवा मग जन्मताच मरण पावत असेल किंवा घरामध्ये आपल्या कुटुंबामध्ये एखाद्या व्यक्तीचा अकाली मृत्यू झाला, अपघात झाला किंवा मग कुटुंबामध्ये लहान सहान गोष्टींवरून वादविवाद होत असतील, व्यसन किंवा चुकीच्या माणसाची संगत लागत असेल तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत तर ह्या पितृदोष असल्यानंतर घडत असतात. त्याचप्रमाणे घरातील मुला-मुलींचे विवाह जुळून येत नसतात. तर ह्या ज्या गोष्टी आहेत तर ह्या अशा घडत असतात. त्यामध्ये आजारपण आले किंवा घरामध्ये एखादी व्यक्ती अशी असते की ती भरपूर कमावते पण घरामध्ये पैसा टिकून राहत नाही किंवा कुठे खर्च होतोय समजत नाही. विवाहाचा योग जुळून येतो पण मुला-मुलींचे विवाह जुळून येत नाहीत. ह्या ज्या गोष्टी आहेत तर बऱ्याच गोष्टी आपल्या घरामध्ये घडत असतात, पण आपल्याला ह्या समजत नाही. त्यावेळेस आपण इतर काही जे उपाय असतात तर ते उपाय करत असतो किंवा इथे तिथे म्हणजेच की काही सेवा करत असतो, तरी पण आपल्या घरामधील ह्या ज्या अडचणी आहेत तर त्या अडचणी दूर होत नसतात. त्यावेळेस आपल्या घरात जर पितृदोष असेल तर आपण इतर कितीही देवदेव केला तरी आपल्या ह्या समस्या दूर होत नसतात. तर आपल्याला मग काय करायचं आहे, आता अमावस्या तर आहे गुरुवारच्या दिवशी, तर मग आपल्याला अमावस्येच्या दिवशी काय करायचं आहे, आता दही भाताचा हा जो उपाय करणार आहोत आपण, तर तो उपाय म्हणजे की आता बुधवारची पण अमावस्या आहे आणि गुरुवारची पण अमावस्या आहे, तर हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे, तर हा उपाय आपल्याला रात्री झोपण्यापूर्वी करायचा आहे. जेव्हा आपल्या घरातील सगळे व्यक्ती झोपले जातील त्यावेळेस मग तुम्ही हा उपाय करू शकता. आता त्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, आता मुठभर तुम्ही मग दही भात म्हणजेच की मुठभर किंवा वाटीभर भात होईल एवढा भात आपल्याला शिजवायचा आहे. आता हा भात शिजवताना आपल्याला काय करायचं आहे, कुठल्याही प्रकारचं त्या तांदळामध्ये म्हणा, तेल म्हणा, तूप म्हणा, मीठ न टाकता हा भात आपल्याला आणि भात शिजवायचा आहे. म्हणजे एक वाटीभर भात होईल एवढाच भात शिजवायचा आहे. आणि जो भात आपण शिजवलेला आहे तर तो घरात कोणत्याही व्यक्तीने खायचा नाही. आणि हा भात म्हणजे हा उपाय करण्यासाठी शिळा भात असेल किंवा तुमच्या जेवणामधला भात उरलेला असेल तर तो भात तुम्ही मग चुकूनही घ्यायचा नाही, कारण की त्यासाठी नवीनच भात आपल्याला शिजवायचा आहे. आणि हा भात शिजवून झाल्यानंतर एखादी पत्रवाळी घेऊ शकता किंवा एखादा पुठ्ठा घ्यायचा आहे, जे असेल तुमच्याकडे द्रोण असेल तर त्यामध्ये तुम्ही हा जो भात आहे तर हा भात काढून घ्यायचा आहे. आणि या भातावरून आपल्याला काय करायचं आहे, 2-3 चमचे म्हणा दही घालायचं आहे, म्हणजे त्या भातावरती दही घ्यायचं आहे. आणि थोडेसे काळे तीळ आपल्याला टाकायचं आहे, थोडंसं हळदी कुंकू टाकायचं आहे. आणि यानंतर हा जो भात आहे तर घराच्या दक्षिण दिशेला हा भात आपल्याला ठेवायचा आहे, कारण की दक्षिण दिशा जी आहे तर ही पूर्वजांची दिशा मानली जाते. आणि त्या भाताबरोबर एक ग्लास भरून आपल्याला पाणी ठेवायचं आहे, कारण की दक्षिण दिशेला हा जो वाटीभर भात आहे दही भात आणि एक ग्लास भरून जर आपण पाणी ठेवले आणि त्यानंतर हात जोडून आपल्या पितरांचं नामस्मरण करायचं आहे. आता जर तुम्हाला तुमच्या पितरांचं नाव माहिती असेल तर तुम्ही पितरांचं नाव घेऊन नामस्मरण करू शकता, किंवा मग तुम्ही ओम पितृदेवताय नमः असा पण मंत्र म्हणजे असं नामस्मरण पण तुम्ही करू शकता. आणि आपल्या पूर्वजांची आपल्याला माफी मागायची आहे, काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल. आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो दक्षिण दिशेला आपण भात ठेवलेला आहे, पूर्वजांचे नामस्मरण आपण केले आहे, तर घरातील प्रत्येक व्यक्तीला हे नामस्मरण आपल्याला करायला सांगायचं आहे. आता घरात जर इतर व्यक्ती नसतील तर त्यावेळेस तुम्ही नामस्मरण केलात तरीही चालेल. आपल्या घरातील प्रत्येक भिंतीला मग तुम्ही हा जो भात आहे तर तो टच करायचा आहे. घरामध्ये लहान मुलं असतील, हट्टीपणा करतात, चिडचिडे करतात, तर सांगितलेलं ऐकत नसतील तर त्यावेळेस पण तुम्ही मग हा जो उपाय आहे तर हा घरातील प्रत्येक मुलांचा दहीभात जो आहे मुलांवरून असाच एक दहीभात आपल्याला उतरवून घ्यायचा आहे. आणि घरात जर आजारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीवरून पण आपल्याला हा दहीभात उतरवून घ्यायचा आहे. आणि घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्ही हा दहीभात उतरवून घ्यायचा आहे. आणि यानंतर हा दहीभात आपल्याला काय करायचा आहे, घरामध्ये आंघोळीच्या बाथरूममध्ये पण तुम्ही असाच एक दहीभात ठेवू शकता. तर असे जे हे उपाय आहेत, लहान मुलांवरून उतरवणे म्हणा किंवा घराबाहेर दहीभात ठेवणे किंवा बाथरूममध्ये खिडकीमध्ये ठेवू शकता किंवा गॅलरीमध्ये दहीभात ठेवू शकता. अशा ठिकाणी हा दहीभाताचा जो उपाय आहे तर हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातील कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो तर नष्टच होतो, पण आपल्या घरातील इडापिडा, नजरबाधा, मुलांची नजरबाधा म्हणा किंवा मुलांचे विवाह जुळून येत नसतील तर ह्या सगळ्या समस्या दूर होतात आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होते. म्हणून तुम्ही कार्तिक अमावस्येला मुठभर दही भाताचा यापैकी तुम्हाला जो उपाय करणं शक्य होईल तो तुम्ही आवर्जून उपाय करायचा आहे. तर व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ तुम्हाला समजलाच असेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.